राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जर आपल्या गाई म्हशींना जर आपण निव्वळच वाळ्या चाऱ्यावरच जर ठेवलं तर मित्रांनो आपल्याला काही त्याच्यामध्ये लॉस होऊ शकतो का? तर हो मित्रांनो. आणि जर आपल्याला निव्वळ वाळ्या चाऱ्यावरच आपल्या गाई म्हशीला ठेवायचं आहे आणि आपल्या दुधामध्ये आपल्या उत्पन्नामध्ये जर घट होऊ द्यायची नसेल तर आपल्याला अशा प्रकारे नियोजन लावावे लागेल. एखाद्या वेळेस काय होते मित्रांनो, पाण्याच्या अभावामुळे व कोणत्याही इतर कोण्या अडचणीमुळे आपल्याजवळ वाळा चारा असू शकते आणि आपण निव्वळ वाळल्या चाऱ्यावर आपल्या गाई म्हशीचं नियोजन लावतो, तर त्यावेळेस आपलं उत्पन्न कमी होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे मित्रांनो, जे काय आहे की वाळल्या चाऱ्यामधून त्यांना हवे तेवढे पोषक तत्व मिळत नाहीत, म्हणून जर आपण वाळा हिरवा जर चारा त्यांना दिला तर आपल्याला फायद्याचं कामच नसते. मग आता नाईलाजाने जर आपल्याजवळ हिरवा चारा नसला, निव्वळ वाळल्या चारा जर आपल्याला आपले काम भोगवायचे असेल तर आपल्याला त्यांच्यासोबत आपल्या गाई म्हशींना मिनरल मिक्सचर द्यावे लागेल, कारण जे काही इतर गोष्टी त्यांच्या शरीराला आवश्यकता असतील ते त्याच्यापासून त्यांना मिळतील आणि आपल्याला आपल्या गाई म्हशीचे दुधाचे उत्पन्नसुद्धा कमी होणार नाही आणि गाभण राहण्यास खबाळणार नाही.